केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. एकोणतीस डिसेंबर रोजी माळेगाव येथे स्थानिक देवस्थानाच्या वतीने तिथीनुसार देवस्वारी व पालखी पूजन होणार आहे. यासोबतच दक्षिण भारतातील प्रसिद्ध माळेगाव यात्रेचा शुभारंभ होणार आहे. प्रशासनाने या ठिकाणी पायाभूत सुविधा उभारल्या असून नागरिकांच्या गरजा लक्षात घेऊन पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, प्रसाद प्रशा प्रसाधनघराची व्यवस्था, स्वच्छतेची आणि पशुधनाच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे. नागरिकांसाठी सुविधा संपर्क केंद्र हेही उभारण्यात आले आहे. जिल्हा परिषद नांदेड, पंचायत समिती लोहा व स्थानिक ग्रामपंचायत माळेगावचे कर्मचारी या काळात यात्रेमध्ये आवश्यक सोयीसुविधा उपलब्धतेची खातरजमा करतील. गावकऱ्यांच्या मदतीने यात्रेकरूंना उत्तम सोयी सुविधा मिळतील यासाठी प्रयत्न करतील, अशा पद्धतीचे निर्देश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल कर्णवाल यांनी दिले आहेत. या ठिकाणी तगडा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. यावेळी यात्रेकरूंच्या संरक्षणाची व सुरक्षिततेची अधिक कडक व्यवस्था करण्यात आली आहे. यात्रेमध्ये साध्या वेशातील पोलीस दल मोठ्या प्रमाणात तैनात आहेत. खिसेकापूपासून, अवैध दारू विक्रीपासून विशेष लक्ष ठेवण्यात आले असून नांदेडसोबतच आजूबाजूच्या ठिकाणाहून पोलीस बंदोबस्त मागविण्यात आला आहे. नागरिकांनी कोणत्याही अपवादात्मक परिस्थितीत पोलिसांची मदत घ्यावी असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी केले आहे. दुरून येणारे भाविक, यात्रेकरू, दुकानदार तसेच बाहेर राज्यातून येणारे पशुपालक, व्यावसायिकांना कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाणार असून पोलिसांना यात्रेच्या दरम्यान विविध ठिकाणी तैनातीचे आदेश दिले गेले आहेत. शासकीय कार्यक्रम पुढे ढकलला. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे सव्वीस डिसेंबर ते एक जानेवारी या काळात दुखवटा असल्यामुळे माळेगाव येथील यात्रेतील सर्व शासकीय कार्यक्रम दोन जानेवारीपासून घेण्यात येणार आहेत. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी या संदर्भात जारी केलेल्या पत्रकारामध्ये हा बदल जाहीर केला आहे. दुखवटा एक जानेवारीला संपल्यानंतर दोन जानेवारीपासून नियमित नियोजित कार्यक्रम नव्या वेळापत्रकानुसार होतील असे स्पष्ट करण्यात आले आहे. आज पालखी महोत्सव होणार.
पारंपरिक पद्धतीने स्थानिक देवस्थान संस्थानाच्या मतीने वतीने तिथीनुसार निघणारी एकोणतीस डिसेंबरची देवस्वारी व पालखीचे पूजन नियोजित वेळी म्हणजे एकोणतीस डिसेंबरला दुपारी दोन वाजता होणार आहे. त्यात कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. दोन जानेवारीपासूनचे कार्यक्रम. जिल्हा परिषदेने नव्या जाहीर केलेल्या कार्यक्रम वेळापत्रकानुसार कार्यक्रम होणार आहेत. दोन जानेवारीला सकाळी दहा वाजता अश्व, श्वान, कुक्कुट प्रदर्शन, विविध स्पर्धेचे उद्घाटन होईल. महिला व बालकांसाठी विविध स्पर्धा सकाळी अकरा वाजता तसेच दुपारी दोन वाजता कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन व कृषीनिष्ठ शेतकऱ्यांचा सत्कार होणार आहे. लावणी महोत्सव दोन तारखेलाच होणार, तर दुपारी तीन वाजता लावणी महोत्सवाचा कार्यक्रम होणार आहे. यापूर्वीच्या नियोजनातही लावणी महोत्सव हा दोन तारखेलाच होणार होता. हे सर्व कार्यक्रम दोन जानेवारी रोजी एकाच दिवशी वेगवेगळ्या वेळी घेण्यात येणार आहेत. तीन जानेवारीला सकाळी अकरा वाजता आरोग्य शिबिर होणार आहे. तर याच दिवशी जिल्हा परिषदेमार्फत पारंपरिक लोककला महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम दुपारी दोन वाजता सुरू होईल. चार जानेवारी रोजी सकाळी व दुपारी बारा वाजता शंकरपटाचे म्हणजेच बैलजोडी बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली आहे. पाच जानेवारी रोजी दुपारी अकरा वाजता पशु प्रदर्शन व दुग्ध स्पर्धा बक्षीस वितरण समारोह होणार आहे. तर पाच जानेवारीला दुपारी बारा वाजता कुस्त्याची दंगल होणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती स्तरावरील कार्यक्रमाचे पुनर्नियोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या बदललेल्या तारखांना नागरिकांनी व भाविकांनी अंधश्र भाविकांनी व श्रद्धाळूंनी लक्षात घ्यावे. राष्ट्रीय दुखवट्यानंतर होणाऱ्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल कर्णवाल यांनी केले आहे. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.